जय बाळूमामा मित्रांनो, आता आपल्या मेंढ्या इथं ह्या कुरणामध्ये चरायला आले त्या आणि आपले खांड मालक तिकडं इथं. परत आपला मित्र पण आला आज इकडे मेंढराला सेवेसाठी बाळूमामाच्या. बघा, नंबर 15मध्ये आता आम्ही सेवा आमची चालू आहे. खांड मालक पांडुरंग मासाळ, कारभारी राहुल दादा वाघमोडे, निळ्या खांडाचे आता मालक आहेत आपले पांडुरंग दादा आणि हे आपलं बबुल दादा आहेत. बबुल दादा, नमस्कार.
नमस्कार.
अहो, कसं कसं चालू आहे काय आता नियोजन? कधी आलाय काय सेवेला तुम्ही?
रविवारी आलोय.
रविवारी आलाय वे. मग आता किती दिवस सेवा आहे काय तुमची? यो बबुल दादा, सेवा किती दिवस आहे आणि?
सव्वा महिना.
सव्वा महिना सेवा करणार आहे तुम्ही. आता मित्रांनो, आपला आता इथं कारभारी पण आहे, आपलं निळ्या खंडाचे मालक पांडुरंग मासाळ इथं. कारभारी, नमस्कार. कधी आलाय काय सेवेत? ड्रायव्हर म्हणजे बबलू शेट तुम्ही सोबत झालाय वे. हा, आता किती दिवस आहेत सेवेला?
अजून महिना, सव्वा महिना आहे.
म्हणजे सव्वा महिना आहे म्हणायचं तुम्ही पण.
होय होय.
आता देवाकडे मेंढराकडे आल्यापासून कसं वाटतंय काय, कसं आहे काय?
एकदम आनंदात.
बघा मित्रांनो, बाळूमामाच्या मेंढराकडे एक आणि येण्याचा म्हणजे आनंद वेगळाच असतो. कसा आहे, हा छंद कोणाला पण लागत नाही. ज्याच्या मनामध्ये सेवा असते त्यालाच हा बाळूमामाच्या मेंढराचा छंद लागतो. आणि इकडं आपले बरेच लोक आहेत तिथं आले ते. आता इकडं बघा, पूर्ण माळराना, इकडं पाऊस काळ कमी आहे. आता आमची इथं पुणे जिल्हा काय तर आहे बहुतेक. इथं कोणता जिल्हा येतोय पांडवाई? पुणे जिल्हा आणि तालुका कोणता येतोय? दौंड तालुक्यामध्ये आपली आता मेंढ्या मेंढ्या तिथं रेवणगाव काय तर आहे इथलं गावाचं नाव. इथं आता आपले पालखी इथं माळा रानात बसलेले इथं आपल्या मेंढ्या आता. आणि तुम्हाला जर कोणाला सेवेला येत असेल बाळूमामाच्या मेंढराच्या इथं जवळ आसपास जर कोणी व्हिडिओ बघत असेल, सेवेला येत असेल तर रेवणगावमध्ये आपल्या आता मेंढ्या आहेत इथं. म्हणजे आता इथं बघा, फारिश आता ते चरायला लागले तिथं मेंढ्या. आता इकडं पाणी बिणी जरा कमीच आहे सध्या. आता पाऊस काळ ह्या भागात म्हणजे कमीच आहे पाऊस काळ आता सध्या. आता पाऊस काळ वाढल्यानंतर आता होईल आता चारा. बघू शकताय तुम्ही मेंढ्या वगैरे आपल्या कशा त्या काय. तर इथं आपला आता जेवणाचं वगैरे टायमिंग झालंय, इथं जेवण वगैरे करायचं. आणि इकडं आपले बरेच लोक आले ते. आणि इकडं आपलं आता हे दादा आहेत इथल्या गावचं आहे, इथले खुद गावचं आहे. ह्यासनी विचारू आपण कुठून आलाय, कधी आलाय काय ते. हे येत आहे ते पुढं. वा मामा, जय बाळ मामा. हे आपलं मामा पण आले आता सेवेला. यांच्यावर इकडे आहे पुढं जरा. मामा, काय चाललंय?
काय नाही, सेवेला आलोय बाळूमामाच्या.
हा, कधी आलाय सेवेला काय?
महिना झाला आता.
महिना झाला बे?
हा.
म्हणजे महिना झाला तर काय गुणवंत कसं काय, कसं वाटतंय?
लय समाधान वाटतंय.
हा, एकदम समाधान.
हा.
आता इथलं, आता ह्या इथल्या गावची, खुद गावची मुलं आहे ती.
हा.
पोरांनो, काय चाललंय?
काय नाही.
बरं आहे काय? हा, तुम्ही पण आलाय आज सेवेला? शाळेला जाता का नाही? कितवीला आहे काय शाळेला वगैरे?
तू सहावीला आणि तू रे?
11वीला.
11वीला. पहिला बारकाच वाटतोय की तू. म्हणजे मामाची सेवा केल्याला चांगला आहे म्हणायचं.
हा, समाधान वाटतं, भरपूर देतात मामा.
भरपूर देतात म्हणजे, भरपूर म्हणजे देतात म्हणायचं. आयुष्यात काय ना काय बाबा घडवून देतात म्हणायचं.
हा, देतात. घडवून देतात.
आता आता तुमच्या काय तर घास गावतात चारायचे ना मेंढ्या?
हा, गिनी गोल आहे त्यांचं.
हा, यांचा आता गिनी गोल आहे. गिनी गोलमध्ये मेंढ्या सोडायच्या. ही सकाळपासून आता मामांच्या मेंढ्यांच्या पाठीमागे. मग जरा पाऊस चालू झालता म्हणून आहे ना, इकडं आता वर आणली तिकडे माळाला मेंढ्या. आता पाऊस कमी झालाय म्हणून आता त्यांच्या गिनी गोलमध्ये नेतात मेंढ्या आहे ना. किती आहे बाया गिनी गोल तुमचं? हा, अर्धा एकर यांचं गिनी गोल आहे. ते तिथं चारायसाठी नेतात. मामा, तुमचं नाव काय हो?
महेश निवृत्ती मोरे.
महेश निवृत्ती मोरे. गाव कुठलं तुमचं?
पारेवाडी.
कुठली? पारेवाडी.
हा, करमाळा तालुका.
करमाळा तालुका. बघा मित्रांनो, करमाळ्यावरून इथं आले ती सेवेला. मग इथनं करमाळा किती किलोमीटर आहे तरी?
इथून 60 किलोमीटर.
बघा, 60 किलोमीटरवरून आले तिथे सेवेला. आता आम्ही तर आता इतकं बघा, आता आम्ही आटपाडी म्हणजे आमची इथनं चांगला आता ह्यो दौंड तालुका नाही म्हटलं तर आहे ना, आमची इथनं एक 120 130 किलोमीटर असेल बघा. हा एक मित्रांनो बाळूमामाच्या मेंढराचा छंदच लागलेला असतोय. हा छंद कोणालाही नाही लागत, ज्याच्या मनामध्ये खरीच भक्ती करायची इच्छा आहे. देव जे आता आपण कशी आपली भक्ती कर जेवढी चांगली करेल त्याच्या चारपट आपल्याला देव देत असतोय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं Insta page, YouTube page follow करा, सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट राहू दे आपल्याला. जय बाळूमामा मित्रांनो. आणि इथून पुढे तुम्हाला कशाविषयी माहिती पाहिजे हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.